अंबरनाथ पुरातन शिवमंदिरात श्रावण हिंदू धर्म संस्कृती महोत्सव आयोजित श्रावण मास महोत्सवाचा आजपासून सुरुवात. अंबरनाथ येथील हजारो वर्ष जुन्या प्राचीन शिवमंदिरात आयोजित श्रावण हिंदू धर्म संस्कृती महोत्सवाची सुरुवात झाली. या महोत्सवाचे आयोजन मंदिराचे पुजारी विजय चाहू पाटील, रवी चाहू पाटील तसेच विजय युवराज विजय पाटील, रुद्राज रवी पाटील आणि संपूर्ण पाटील परिवार व सेवाधारी मंडळींनी एकत्रपणे केले होते. श्रावण मास दररोज धार्मिक पूजाविधी, अभिषेक, हरिपाठ, महाआरती यासारख्या आध्यात्मिक उपक्रमाबरोबर अखंड महिनाभर महाप्रसादाचे वाटपाचे आयोजन देखील करण्यात येते. विशेष म्हणजे शुक्रवारी व शनिवारी रक्तदान शिबिराचे आयोजनही करण्यात येणार आहे, ज्यामुळे सामाजिक जाणीवेला हातभार लागणार आहे. आज श्रावण महिन्यातील पहिल्या नागपंचमी सणानिमित्त मंदिरात विशेष पूजा व दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. नागदेवतेची पूजा करून भाविकांनी आपली श्रद्धा व्यक्त केली आहे. आयोजकांच्या भावना महा महोत्सवाच्या मध्ये फक्त धार्मिक कार्यक्रमच नव्हे तर समाज उपयोगी उपकरणही उपक्रमही प्राधान्याने करण्यात आले असल्याची माहिती मंदिर समितीचे सांगितली आहे. C N I Maharashtra news साठी कृष्णा महाले, उल्हासनगर.
मंदिर या ठिकाणी हजारो भाविक या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी येत आहेत. काय सांगाल या संदर्भात?
प्राचीन शिवमंदिर येथे आज नागपंचमी निमित्त मोठ्या संख्येने भाविक या ठिकाणी भोलेनाथाचं दर्शन घेण्याकरता येत आहेत व श्रावण मास हिंदू धर्म सांस्कृतिक संवर्धन महोत्सव गेले चोवीस वर्ष पाटील पुजारी अंबरनाथ गाव कोली समाज या ठिकाणी अ, आलेल्या भाविकांचं अ, अ, आलेल्या भाविकांसाठी व्यवस्था चांगल्या प परीने केलेली आहे. या ठिकाणी भजन, कीर्तन व अ, प्रसादाची सुद्धा या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे. आलेल्या भाविकांना आम्ही हेच अ, संदेश देऊ इच्छितो की सर्वांनी रांगेत या. इथे व्यवस्था चांगल्या प्रकारे केलेली आहे आणि अ, देव तुमची सर्व इच्छा पुरी करेल, तुम्हाला निरोगी ठेवेल, हीच भोलेचरणी प्रार्थना करतो.
पुरातन शिवमंदिर अंबरनाथ पाटील परिवारातर्फे सर्व भक्तगणांचं, कोली समाजातर्फे सर्व भक्तगणांचं हार्दिक हार्दिक स्वागत. शिवमंदिरात दर्शनाला सर्व भक्तगणांनी यावं. आज नागपंचमी आहे. नागपंचमीच्या दिवशी खास करून अ, शिवाचा जो नाग असतं त्या नागाला दूध अर्पण करावं, कारण खास अ, नागदेवताला आज अ, दुधाचा अभिषेक करतायत. म्हणून सर्व भक्तगणांनी आजच्या दिवशी जिथं असतील तिथनं अ, दूध अर्पण करावा आणि शिव शिवचरणी मस्तक ठेवावा, शिवाला जल अर्पण करावं आणि एक अ, बेलफूल बेलपत्र अर्पण करावं. आणि शिवबाबा या श्रावण महिन्यात सर्वात जास्त प्रसन्न असतात. सर्वात जास्त या श्रावण महिन्यात शिवबाबा छोट्याशा छोटी तुमची मांग असेल ती शिवबाबा पूर्ण करतात, कारण श्रावण महिना श्रावण महिना हा शिवबाबाचा प्रिय महिना आहे.